आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
या राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं हे 25वं वर्ष आहे आणि स्वर्गीय स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात यांच्या प्रेरणेने 98-99 साली ही क्रिकेट टुर्नामेंट संगमनेर येथे सुरू झाली आणि त्यावेळेस तर तिच्या ग्राउंडची परिस्थिती नव्हती किंवा स्टेडियम नव्हतं किंवा कुठलेच सुविधा नसताना जय हिंद युवा मंचचे सर्व कार्यकर्ते यांनी ही क्रिकेट टुर्नामेंट खरं तर सुरू केली आणि कुठलीही परिस्थिती आणि कुठली सुविधा नसताना सुरू झालेली ही क्रिकेट टुर्नामेंट आज या ठिकाणी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल इथे होत आहे. आता अनेक लोकांना प्रश्न पडतो की या क्रीडा संकुलचं नाव भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल का बरं आहे? तर त्याचं कारण आहे की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांच्या आग्रहामुळे हे स्टेडियम इथं झालेलं आहे. ही शेतकी संघाची जागा शेजारी होती, 1 एकर जागा शेतकी संघाची होती आणि ही उर्वरित जागा गोखले एज्युकेशन सोसायटीची होती. या सगळ्यांशी चर्चा करून दादांनी या ठिकाणी स्टेडियम करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून त्यांच्या आग्रहास्तव हे स्टेडियम इथं झालेलं आहे. नाहीतर बरेच तालुक्यांमध्ये तालुका क्रीडा संकुल जे झाले ते कुठंतरी आजूबाजूला कोपऱ्या कापऱ्यात झालेले आहेत, तिथं आता काही परिस्थिती नाही. आणि म्हणून सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल जे आहे हे संगमनेर तालुक्यातलं तालुका स्तरावरचं सगळ्यात उत्तम असं क्रीडा संकुल आहे आणि त्याची ही टुर्नामेंट या ठिकाणी पार पडते आहे. आपण सर्वजण त्यासाठी आलेले आहात. इथे मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश भाऊ मालपाणी या ठिकाणी आलेले आहेत.
के. के. थोरात साहेब या ठिकाणी आलेले आहेत, ओंकार सोमानी या ठिकाणी आलेले आहेत, त्याचबरोबर कल्पेश भाई मेहता, वैभव शेठ शहा आणि त्यांच्या सर्व सर्वोदयची टीम या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर राजीव काका काजा या ठिकाणी आहेत, अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन जोशी साहेब आहेत, राहुल शेठ गडगे आहेत, सगळेच या ठिकाणी. आता सगळ्यांचा नामोल्लेख मी काही करत बसत नाही. आणि आम्ही मागच्या 3 वर्षापासून अजून एक निर्णय घेतला की लिमिटेड स्पॉन्सर असं आम्ही एक हे केलेलं आहे. म्हणजे तेवढेच आमचे 13-14 लोक आहेत, त्यांच्याकडूनच आम्ही स्पॉन्सरशिप घेतो. ते पण न झिजकता दरवर्षी आम्हाला मदत करता, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो, कारण तुमच्या मदतीशिवाय या स्पर्धा होणं शक्य नाही. जवळजवळ 25 लाख रुपयेपर्यंतचा खर्च या टुर्नामेंटला दरवर्षी होत असतो, कारण पूर्ण राज्यभरातून तिथे टीम्स येतात. या टीम्स येतात तेव्हा त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, त्याचबरोबर अनेक या ठिकाणी हे जे ग्राउंड आहे हे जवळजवळ 2-2.5 महिने, 3 महिने आधीपासून तयारी त्याची करावी लागते, कारण आपल्याकडे वर्षभर ग्राउंड मेंटेन करण्याची पद्धत या ठिकाणी नाहीये. आणि